श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तेरा फेब्रुवारी रोजी माघी गणेश जयंती आलेली आहे आणि याची आपण सर्वजण वाट बघत असतो. या दिवशी केलेल्या सेवा, या दिवशी केलेले उपाय खास कामी येतात असं म्हटलं जातं, कारण गणपतीच्या पृथ्वीवर लहरी या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात असतात आणि त्याचा उपयोग आपल्या सगळ्यांना होतो. सर्व गणेश भक्तांनी या दिवशी सेवा कराव्यात, उपाय करावेत आणि प्रत्येकाने आपल्या जवळच्या मंदिरामध्ये नक्की जाऊन यावं हे मी तुम्हाला सांगते. आज मी काही सेवा आणि काही उपाय तुम्हाला देणार आहे जे तुम्हाला अत्यंत भक्तिभावाने आणि श्रद्धेने करायचे आहे, तरच त्याचा फायदा होईल, अन्यथा त्याचा काहीही फायदा होणार नाही. सगळ्यात आधी मला प्रत्येकजण विचारत होतं की गणपती बाप्पाची एकशे ऐंशी दिवसाची सेवा सांगा, तर ती तुम्हाला सांगते की गणेश जयंतीसारखा शुभ दिवस नाही. गणेश जयंतीपासून तुम्ही एक व्रत धरायचे आहे. खूप साधे सोपे व्रत आहे, कोणत्याही अटी नाहीत, कोणतेही नियम नाहीत, काहीही नाही, कुठलाही खर्च नाही. रोज सकाळी सगळ्यात आधी अंघोळ करायची आणि चहा सुद्धा न पिता गणपतीला जायचं. असं एकूण एकशे ऐंशी दिवस म्हणजे सहा महिने. आता समजा एकतीसी महिना वगैरे आला तर ते धरून सगळं तुम्हीच काउंट करा, ते एकशे ऐंशीचे नव्वद एकशे नव्वद झाले तरी काही फरक पडणार नाही. त्यामुळे सलग सहा महिने अशी आपण सुरुवात करायची. आता समजा तेरा फेब्रुवारी रोजी सुरुवात केली तर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, तेरा जुलैपर्यंत तुम्हाला गणपती दर्शन चुकवायचे नाहीये. आता तुम्ही कुठल्याही गावाला जाऊ जावा आणि कुठल्याही गणपतीला गेलात तरी चालेल, तुमच्या जवळच्या मंदिरात गेलात तरी चालेल, लांबच्या मंदिरात गेलात तरी चालेल, रोज वेगळ्या मंदिरात गेलात तरी चालेल. कुठलेच नियम अटी याला नाहीये. तुम्हाला सोबत सुद्धा काही न्यायचं नाहीये. तुम्ही भक्तेनं भक्तीनं श्रद्धेनं दुर्वा फुलं नेऊ शकता, पण ह्याच्या या व्रताची अटच अशी आहे की याला काहीच नियम बंधन नाहीयेत. आपले पाच आपले दहा बोट म्हणजे दहा लक्ष आणि आपलं डोकं म्हणजे नारळ त्याच्या खाली टेकवायचं, हात जोडायचे, बास, एवढंच गणपती बाप्पाला हवं आहे. असं या व्रताचं एक नियम आहे. एकशे ऐंशी दिवसाची ही सेवा आहे. अगदी लेडीजनी सुद्धा मी तुम्हाला स्पष्ट सांगते की पिरियड असेल तरी गणपतीच्या मंदिराच्या आत नाही जायचं. पिरियडच्या चार दिवसात सुद्धा लांबून म्हणजे गणपतीच्या चौकटीच्या बाहेरून गणपतीचे मुख बघायचे, नमस्कार करायचा. रोज तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या तिथं उभं राहून बोलायच्या, गणपतीकडे क्षमा सुद्धा मागायची रोजच्या दिवसासाठी की काहीही माझ्याकडून चुकत असेल तर मला माफ करा. आणि अशी एकशे ऐंशी दिवसाची सेवा करा.
तुमच्या मनातल्या अशक्य त्या गोष्टी शक्य होतील, कारण गणपती हा प्रथम पूजनीय विघ्नहर्ता दुःखहर्ता आहे आणि गणपती बाप्पाची केलेली कुठलीच सेवा वाया जात नाही. ही सेवा मी स्वतः आजमावलेली आहे म्हणून तुम्हाला सांगते आणि खूप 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 प्रभावी सेवा आहे. काहीही करायचं नाहीये, जप नाहीये, तप नाहीये. तुम्ही मांसाहार करू शकता, तुम्ही कांदा लसूण म्हणजे खरं तर नका करू असं सांगते मी, पण मला प्रश्न येतात. कारण ह्याचं कारण काय आहे, अंघोळ झाल्या झाल्या चहा सुद्धा न पिता जायचं आहे. आता हे प्रश्न कृपया विचारू नका. तयादी डबा करायचा असतो, तयादी हे करायचं असतं. जेव्हा तुम्ही आंघोळ कराल, जेव्हा अगदी तुम्ही डबा करून जरी आंघोळ करत असाल तरी आंघोळ केल्या केल्या पहिल्यांदा गणपतीला जायचं आहे आणि तेही मंदिरात, घरामध्ये नाही, हेही सांगते. तिथे जाऊन दोन मिनिट माथा टेकायचा, शांत बसायचं, आपल्या मनातल्या इच्छा बोलायच्या आणि माघारी यायचं. बास एवढी एकशे ऐंशी दिवसाची सेवा गणेश जयंतीपासून करून बघा. सुरुवात करण्याचा दिवस त्या दिवशी अंगारकी चतुर्थीचा सुद्धा योग आलेला आहे, त्यामुळं अत्यंत अत्यंत सुंदर असा दिवस आहे. या दिवशीपासून ज्यांना चतुर्थीचे उपवास धरायचे आहेत ते उपवास सुद्धा धरू शकतात. चतुर्थीच्या उपवासानं सुद्धा अनेक अडचणी दूर होतात. प्रत्येक चतुर्थीला जी व्यक्ती उपवास धरते आणि संध्याकाळी ज्या टायमिंगला सांगतात की या टायमिंगला उपवास सोडायचा आहे, सूर्यास्ताचं टायमिंग, त्या टायमिंगला जर उपवास सोडला, आरती केली, चंद्राला ओवाळलं तर तुमच्या मनातल्या अशा पण कोणत्याही कठीण इच्छा असतील तर त्या पूर्ण होतात. तुम्ही हे उपाय करून बघा, या सेवा करून बघा, आजमावून बघा, तुम्हाला निराशा पदरात पडणार नाही. पुढचं तुम्हाला सांगते की गणपतीच्या मर्जीशिवाय बघा मोठमोठी घरं असू देत, वास्तू असू देत, कंपन्या असू दे, दवाखाने असू दे, काही असू दे, सगळ्यात पहिल्यांदा स्थापना केली जाते ते गणपतीची. म्हणजे गणपती बाप्पाची आपल्या आयुष्यात किती मोठी महिमा आहे. गुरु वेगळे, स्वामी वेगळे, लक्ष्मी माता वेगळी, पण गणपतीचं एक आपलं असं स्थान आहे आणि ते स्थान इतकं महत्त्वाचं आहे की गणपतीच्या पूजेशिवाय आपण कुठल्याही गोष्टीचा आरंभ करत नाही. सगळ्यात आधी आपल्या तोंडामध्ये येतं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अशा प्रकारे आपण गणपतीच्या प्रत्येक गोष्टीची सुरुवात गणपतीच्या पूजनानं करत असतो. केतुग्रह संबंधित सुद्धा ज्याचा केतू बिघडलेला आहे त्याने गणपतीची सेवा करावी. ज्याचा केतू ग्रह स्ट्रॉंग आहे त्याच्यावर गणपतीचा अनेक आशीर्वाद त्याला मिळून जातात आणि त्या व्यक्तीचा आयुष्यामध्ये भरपूर सारा फायदा होतो. बुध बुधाचा स्वामी आहे गणपती, त्यामुळे गणपतीची स्वामी गणपतीची पूजा आराधना जे करतात त्याला बुद्धी, असं नाही की लहान मुलांनाच बुद्धी हवी असते, आपल्यासारख्या मोठ्यांना सुद्धा प्रत्येक काम करताना अगदी भाजीला फोडणी देताना सुद्धा वापर होतो तो बुद्धीचा.
जर आपली ही बुद्धीच भ्रष्ट झाली तर भाजीत मीठ किती घालायचं हेही आपल्याला सुचणार नाही. म्हणजे बुद्धीची गरज ही मुलांपासून वयस्करांपर्यंत म्हणजे जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत बुद्धीची गरज ही प्रत्येकाला लागते. प्रत्येक कामामध्ये बुद्धी लागते. त्यामुळे बुद्धीचा दैवता गणपती बाप्पा याची पूजा आराधना अवश्य करावी. वाणीचे स्वामी आहेत गणपती देवता. आपण जितके शुद्ध आणि समोरच्याच्या अंतःकरणात शिरून आपलं बोलणं जेव्हा असतं तेव्हा आपली वाणी गोड असते असं म्हटलं जातं. आणि ज्याच्यावर गणपती बाप्पाची कृपा असते त्याची वाणी अर्थातच गोड असते. आणि ही वाणी सुधारण्यासाठी तुम्ही जर तुम्ही आणि तुमच्या मुलांकडून दररोज अथर्व शीर्ष म्हणून घ्याल तर त्यांची वाणी सुधारेल, त्यांची वाचा सुधारेल, त्यांचे स्पष्ट उच्चार होण्यासाठी मदत होईल. गणपतीच्या जयंती दिवशी तरी तुम्ही हा उपाय नक्की करा की अकरा किंवा एकवीस दुर्वा मुलांच्या हातामध्ये द्या. अथर्व शीर्ष त्यांना म्हणता येत नसेल तर तुम्ही म्हणा, युट्यूबला लावून द्या आणि त्या दुर्वा गणपती बाप्पाला वाहा. गणपतीला दुर्वा वाहताना त्रिदलाच्या म्हणजे तीन पानाच्या दुर्वा व्हायच्या आहेत. कधीही गवत वाहिल्यासारखं उचलल्यात बंच आणि वाहिल्यात गणपतीला तर ते गवत वाहिलं जातं. दुर्वांचा अर्थ तीन पानांची एक काडी, अशा दुर्वाच तुम्हाला गणपती बाप्पाला अर्पण करायच्या आहेत. तुम्ही जेव्हा गणपतीचे पूजन करता, गणपतीची सेवा करता, रोज अथर्वशीर्ष म्हणता, गणपती स्तोत्र म्हणता, तेव्हा तुमच्या मागचे कष्ट संपतील, आशीर्वाद तुम्हाला मिळतील, सुख शांती तुमच्या आयुष्यामध्ये येईल. आता गणपतीची फॅमिली बघूया आपण. गणपतीचे कुटुंब अर्थात गौरी, कार्तिकेय, नंदी, महादेव आणि त्यासोबतच महालक्ष्मीची सुद्धा गणपतीची पूजा केली जाते. गणपती पूजेमध्ये सगळ्यात जास्त महत्त्व आहे ते अथर्वशीर्षला. जसं तुम्हाला सांगितलं की तुमच्या लहानग्या मुलांकडून सुद्धा, मोठ्या मुलांकडून सुद्धा रोज अथर्वशीर्ष जर म्हणून घेतलं तर त्यांना परीक्षेमध्ये हमखास हमखास यश येण्यास मदत होईल, इतकी अथर्वशीर्षामध्ये ताकद आहे. त्यांना रोज सांगा की मुलांना म्हणजे शिकवा हे वळण द्या की गणपती मंदिरात जा, तिथं अथर्वशीर्ष म्हण, तिथे थोडा वेळ बस, गणपतीला बुद्धी माग. गणपतीला काय मागायचं? बुद्धी, सुख, संकट हरता म्हणजे संकट तुमचे ते हरणारा गणपती बाप्पा आहे. त्याचप्रमाणे गणपतीला तुम्ही या दिवशी रुईच्या झाडाची, रुईच्या किंवा जास्वंदीच्या झाडाची तुम्हाला फुले व्हायची आहेत. तुम्हाला माहित नसेल तर सांगते की रुईची फुलं जर गणपतीला दररोज वाहिली, गणेश जयंतीपासून एकवीस दिवस रुईची पाच फुलं जर तुम्ही गणपतीला वाहिली, रुईच्या झाडामध्ये जितकं जुनं झाड तितका रुईच्या झाडामध्ये गणपतीचा वास असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे रुईच्या झाडाची सुद्धा जर तुमच्याकडे रुईचं झाड असेल तर त्याची दररोज किंवा किमान मंगळवारी तरी पूजा करत जा आणि संकष्टी चतुर्थी दिवशी त्याच्या खाली दिवा लावून त्याची पूजा करत जा. बघा तुमच्या आयुष्यात काय परिणाम होतात. त्याचप्रमाणे रुईची फुलं गणपतीला अत्यंत आवडतात, ती रुईची फुलं सुद्धा गणपतीला अर्पण करा अर्पण करा. कुंकू गणपतीला कुंकू सुद्धा खूप आवडतं. गणपतीला तुम्ही या दिवशी कुंकू आणि चांदीचा आपण बर्फीवर वगैरे जो वरख लावतो ना, त्याला काय म्हणतात, चांदीचा वरखच म्हणतात मला वाटतंय, तो जर तुम्ही या दिवशी गणपतीला लावलात तरीही गणपती बाप्पा तुमच्यावर प्रचंड प्रसन्न होतील. तुमच्या घरामधली भांडणे संपतील, जॉबमधले काही अडचणी असतील तर त्या संपतील, वादविवाद संपतील, मुलांची प्रगती होईल, पैसा तुमच्याकडे येईल. रुईची पाच फुलं उद्यापासून तुम्ही पुढच्या चतुर्थीपर्यंत वाहा. रोज रुईची पाच फुलं वाहून बघा तुमच्या आयुष्यात काय बदल येतात ते. अकरा दुर्वांचे बंच एक घ्या, म्हणजे तीन चार दुर्वा पाहिजे तर पुन्हा एकदा सांगते, आणि त्या हळदीत बुडवा आणि गणपतीला वाहा. गणपतीकडे देठ, आपल्याकडे पाने अशी व्हायची आणि या दुर्वा गणपतीला व्हायच्या. यामुळे सुद्धा तुम्हाला अत्यंत शुभ लाभ होतील. कारण गणपती काय देतो, रिद्धी सिद्धी शुभ लाभ हे सगळं काही आपल्याला गणपती देतो. तुमच्या आयुष्यातले कष्ट संपवायचे असतील तर सांगितलेल्या उपाय आणि सेवा आवर्जून करा. आशा व्यक्त करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर काहीही व्हिडिओमध्ये आवडला असेल तर तुम्ही लाईक करू शकता, चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओला शेअर करू शकता. पुन्हा भेटेन एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.